एव्हरीवन, कशात तुम्ही सगळे? सो मी आता रेडी झाले आणि आम्ही निघालोय गोव्याला जायला. म्हणजे निघालो नाही अजून, आम्ही वाट बघतोय दीपकची, कारण दीपक नेहमीप्रमाणे ॲज युजल लेट असणार आहे. कारण त्याला मी पाच वाजता यायला सांगितलं होतं, आता साडेपाच होऊन गेले, तो अजूनही आलेला नाहीये. सो तो नेहमीप्रमाणे लेटच येणार आहे. आम्ही सगळेजण आता त्याची वाट बघतोय. अं, बोडगेश्वरच्या जत्रेला चाललोय गोव्याला. अं, इथले मे बी सिंधुदुर्गातले किंवा गोव्यातले जे लोक आहेत त्यांना माहिती आहे बोडगेश्वर देव कोण आहे किंवा ती जत्रा कशी असते. बट माझे बऱ्यापैकी फ्रेंड्स लोक आहेत जे मुंबई पुण्याचे आहेत, त्यांना काही माहिती नाही आहे की बोडगेश्वर देव कसा दिसतो किंवा काय आहे किंवा अ, ती जत्रा कशी असते. सो त्यांच्यासाठी मला आज हा व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्यांना दाखवायचा आहे की जत्रेत किती मजा असते आणि किती सारे स्टॉल्स असतात किंवा अ, बोडगेश्वर देवाचंही आपल्याला दर्शन मिळणार आहे या व्हिडिओ. सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू थोड्याच वेळात. दीपकला दिलेला पाचचा टायमिंग आणि आता वाजले आहेत पावणे सहा आणि तो नेहमीप्रमाणे लेट आहे. सगळेजण तयारी करून बसले. बघ, तू माझ्यासारखं मॅचिंग का घातलंस ग?
कोणी?
तू ब्लॅक का घातलंस?
मी ब्लॅक, माझा अनारकली आहे, तुझं काय?
आणि ह्या दोघींनी पण मॅचिंग मॅचिंग केलंय तसं थोडंफार.
मॅचिंग मॅचिंग काय?
कोण बघत?
काय कपडे खराब खराब होतात ना.
सगळ्यांचे कलर एकच असतात ना ग.
चल चिनू, गाडी आली का बघ.
मिरू कुठे हे?
बाबू.
म्हणून सांगते जरा जाड हो, दिसत नाही आमच्या मागे. आम्ही अजूनही, हे बघा, हे माझं घर आणि आम्ही अजूनही घरातच आहे, अजून बाहेर पडलेलो नाही. वाजले किती दाखव ग, सगळ्यांना दाखव आता वाजलेत किती.
बघा किती वाजले, सहा वाजून छप्पन्न मिनिटं झाली आहेत.
म्हणजे सात वाजले आहेत आणि तो अजूनही आलेला नाही. आम्हाला पाच वाजता येतो म्हणून सांगितलेला आणि अजूनही आलेला नाही. हिची पण पावडर गेली, माझी पण पावडर गेली, सगळ्यांची गेली.
इरिटेट.
मम्मी आणि कंटाळून कंटाळून आता तर बाजूच्या काकींकडे सुद्धा गेलेत. कधी येईल असं काय काय वाटतं तुला, किती वेळात येईल आता तो? तो फोनही उचलत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
मला आशाच मला आशाच गेली म्हणजे त्याची, कधी जाणार आम्ही आणि कसं काय.
तुला काय वाटतं किती वाजता येईल?
सव्वा सात पर्यंत I hope येऊ दे. काय
बघूया आता किती वाजता येईल ना, तो पण मी तुम्हाला टाइम दाखवते. आता बघा, आता अं, सहा छप्पन्न झालेले ना, म्हणजे सात वाजले आणि आता तो किती वाजता येतो तो पण मी तुम्हाला टाइम दाखवते.
आणि त्याला आणि आणि महामाणूस तुम्हाला आम्ही दाखवतो कोण आहे तो एवढा, बघा तुम्ही नंतर.
<laughs>
कॉल बघ, फोन केलाय बघ.
चाललो आता, दीपक आलाय, गाडी आली आहे, सगळे आम्ही आता चाललो, खुश आहात. <laughs> फायनली पोहोचलो आहे आता जत्रेला. आम्ही अजून बाहेरच आहे रोडवर, आता चाललोय आतमध्ये. आपण जाऊन बघूया आतमध्ये खूप काय काय मोठे मोठे फेस्टिवल्स आहेत, आपण बघूया जाऊन.
दमलीस? काय आलं तुझं?
पाय दुखले फिरून फिरून पाय दुखले.
किती शॉपिंग केलीस?
किती केलं ते आठवलं नाही.
दाखवशील ना नंतर. फायनली आम्ही निघालो. किती वाजले घरी आता?
अकरा.
अकरा अकरा वाजले.
घरी जायला बारा.
घरी जायला बारा वाजणार आहेत.
म्हणजे मंगळवार लागतो पण आमचं
बाय बाय.
खाऊ गल्ली.
रिया, जेवायला आलास? ते सगळं दिसतंय ते खायचं नाही आज आपल्याला.
ह्या जर बघतो म्हणजे सोमवार तर खा.
ते आज सोमवार आहे आपला, आज व्हेज.
तेच सांगतो, ह्याचा व्हेजवाली कढईची बटाट्या.
गोव्यातील फेमस खाऊ गल्ली ना,
शिवा झोपला. सोना, ए सोना,
दाखव ग.
सोना माझी.
शिवांश, शिवांश, अय अय, birthday boy, birthday boy, अय.
हा माणूस.
आम्ही घरी मंगळवार असतो तर जेवलो सुद्धा खातो नुसता बटाटा आता.
आज आम्हाला संध्याकाळपासनं लेट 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 होत चाललाय सगळ्याच गोष्टीत. ट्रॅफिक पण भेटला आता आम्हाला. मस्तपैकी जत्रा वित्रा एन्जॉय केली आणि ट्रॅफिकमध्ये अडकलोय.
आणि कसरत लागते व चढवायला.
बघा कशा गाड्या हळूहळू हळूहळू वर जात आहेत.
एक चढल्याशिवाय पुढे गेल्याशिवाय दुसरं जाणार नाही पाठवून.
म्हणून
पाच वाजता इलेक्शन.
ट्रॅफिक काय पुढे जायचं नाव घेत नाहीये आणि आम्हाला इथेच बारा साडेबारा झाले आहेत ऑलमोस्ट. बघूया आता कधी ट्रॅफिक निघतंय. लेख कसं वाटलं जत्रेला जाऊन?
भारी.
पहिल्यांदा गेले ना तुम्ही?
हो.
कसं वाटलं?
भारी. बरं वाटलं.
हा तर एक नंबर किलेशी पोरगा आहे, एक नंबर कंटाळवाणा.
बरं वाटलं पण पाय दुखतायत.
आमच्या सोबत फिरला तर काय नाही, उगीच खाल्लं आणि मजा करणार नाही.
पाय दुखतायत. हा मग आमचा ड्रायव्हर आला.
मग फिरायला पाहिजे, शॉपिंग करायला पाहिजे, तर पाय दुखणार. आम्ही अजून गोव्यातच आहे. आता जेवलो आणि निघालोय. बघूया आता कधी पोचतोय घरी.
Driver.
चलो बाय म्हण, बाय बाय म्हण. आता आपण ब्लॉग एंड करूया इथेच. आता घरी जाऊन काहीच करण्याची ताकद नाही आहे.
Bye.
So bye bye guys, good night, say good night.
Good night.
आणि काय करायचं सांग.
Like, share and subscribe. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हे बघ, हे हे कोण आलाय? हटक हटक, आगे जाओ आगे जाओ, <laughs> छुट्टा नाही आहे.
थांब ग.
मम्मी बाय म्हण, चल व्हिडिओ संपवूया आता.
नाही.
बाय.
उघडत.
पण आता व्लॉग एंड करूया. घरी पोहोचायला अजून भरपूर वेळ आहे आणि घरी जाऊन काही मला एंड करायला वाटत नाही, ताकद आहे. सो बाय बाय बोला आता सगळ्यांनी.
Bye bye, good
bye.
ह्या बघ, हिला हिला बघा जरा, हिला बघा.
night.
हिला बघा, यायचं होतं ना ग तुला आज? मग दमलेला चेहरो काय करतोय?
Bye, good night. पाय दुखलाय.
Bye bye, good night, bye.
झोप आली, झोप. Bye.